नमस्कार, Parivartan twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य तर्फे गुटखा विक्रीविरोधात आंदोलन. बार्शी शहर व तालुक्यात खुलेआम सुरू असलेल्या बेकायदेशीर गुटखा विक्रीविरोधात बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य तर्फे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे मोशी येथील अन्न व औषध प्रशासन, पुणे विभाग कार्यालयासमोर भव्य आंदोलन करण्यात आले. बार्शी शहरातील सरफराज बागड व त्याचे सहकारी हे विविध ठिकाणी प्रतिबंधित गुटख्याची विक्री करीत असून, प्रशासनाकडून यावर योग्य ती कारवाई न झाल्याने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संबंधित अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसांच्या आत योग्य ती कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शहर व जिल्हा कार्याध्यक्ष मोहनभाई थळंगे यांनी स्पष्ट इशारा दिला की, जर ठरलेल्या पंधरा दिवसांच्या आत गुटखा माफियावर कायदेशीर कारवाई झाली नाही, तर पुढील तीव्र आंदोलन आझाद मैदान, मुंबई येथे करण्यात येईल. या आंदोलनात लतीफ नदाफ, अश्फाक शेख, सूरज राजपूत, असलम नदाफ यांसह बहुजन हक्क अभियानचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन शांततेत पार पडले असून, राज्यातील सर्व संबंधित विभागांनी गुटखा विक्रेत्यांवर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे.
पाहिजे,
बार्शी शहरातला गुटखा बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बार्शी शहरातला गुटखा बंद झालाच पाहिजे.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा माननीय सहाय्यक आयुक्त देशी- देसाई साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. देसाई साहेबांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देसाई साहेबांचा धिक्कार असो.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा
निषेध असो. निषेध असो.
परत पंधरा दिवसाच्या आत मी कारवाई करतो आणि लागली तर तुमची मदत घेतो म्हटले.
सर, आता तीन महिने झाले
साहेब, आम्ही त्यांना आमच्याकडे त्यांचं लोकेशन आहे सगळं.
ऐका ऐका, आता जे झालं ते
देसाई साहेबात सांगू नका, तुमचं सांगा. देसाई साहेब करत नाहीत आम्हाला माहिती आहे, म्हणून तर इथं आलो आम्ही. देसाई साहेब केलं असतं तर इथं कशाला आलो असतो आम्ही, हे सांगा.
टाइम काढतो तुकारपणा करायला.
देसाई साहेब काय करायला माहिती आहे? ती ओळखीची माणसं आणा, आमच्यावर दबाव टाका, असं करायला लागले त्यांनी.
त्यांनी शिकून पाठवलेत लोकांना आमच्याकडं, माघार घ्यायला लावले.
हॅलो.
हॅलो, इथं बाहेर आहे गेट, बाहेर आहे गेटला. हो हो, येत आहे का? हा, या या, आहे मी.
देसाई इथंच आहेत, पुण्यातच आहेत साहेब. देसाई साहेब पुण्यातच आहेत, इथंच आहेत.
हं?
आज इथंच आहेत म्हणून सांगितलं होतं त्यांनी. देसाई साहेब
नाही येत.
मला सांगितलं त्यांनी, पुण्यातच आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? ते करत नाहीत कारवाई.
त्यांनी कारवाईच करत नाहीत साहेब.
करत काय साहेब?
त्यांना दहा वेळा
मग आम्हाला काय म्हणले ते शेवट
सर
सांगितलं, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बघू, बर ठीक आहे, बर बघू, बर ठीक आहे, बघू.
मंगळवार पर्यंत वेळ द्या. काय वेळ काढतात नुसतं आणि दुसरे माणसं येऊन आम्हाला दबाव टाकायला दुसऱ्या दिवशी.
फक्त वेळ काढून घेऊन जाते. आणि यांचे ते गुटखेवाल्यांचे यांचे लागे बांधे आहेत, आर्थिक संबंध आहेत यांचे साहेब. आर्थिक संबंध असल्यामुळे कारवाईच होत नाही.
सर तीन महिने झाले आज आम्ही पंधरा दिवस, साडेतीन चार महिने
आम्ही काय पत्र दिलं लगेच तुमच्याकडे आलो नाही साहेब. ह्याच्यामध्ये लय पाठपुरावा झालेला आहे, सगळे आमच्याकडे पोच आहेत.
मला बसून आहे,
पण तिथं
बसू नका, बरोबर आहे.
थोडा वेळ द्या आम्हाला.
मा तिथं मार्गच निघे नाही का
नाही
मार्ग निघत नाही सर.
करतो
साहेब, काय माहिती आहे का, फक्त आश्वासनाने हेच चालू आहे. आता सोलापूरवरून आम्ही इथपर्यंत आलो,
तुम्ही एकदा बोलून घ्या सरांना, बोला आपल्या यांना.
आम्हाला इथपर्यंत यायचं भाग पडलं साहेब. तुम्ही त्याच टायमाला आम्हाला काय निर्णय दिला असता तर आम्ही आलो नसतो.
तुम्ही बोलून घ्या सर आणि सर काय म्हणते बघा, मग पत्र काढा त्याचं.
आम्हाला मंगळवारी करतो म्हणलेली कारवाई कोणत्याही परिस्थितीमध्ये. आम्ही त्यांना सांगितलं होतं की सर मंगळवारी कारवाई केलं तर आम्ही बसत नाही म्हणलो.
काय झालंय, चार्ज जो जे होते ना, सहाय्यक आयुक्त, सह आयुक्त अन्न जे विभाग प्रमुख जे आहेत ते ह्या तीस तारखेला रिटायर झाले, एकतीस तारखेला.
हा, अच्छा अच्छा
आणि आता ही नवीन अपॉइंटमेंट झाली आहे, म्हणजे ही प्रमोशनवरती अपॉइंटमेंट आली त्यांची.
अच्छा. हो हो सर, त्यांचं सेकंड ऑफिसर असतील ना त्यांचा कोण असेल?
हा, नाही, मग ते पण ते कसं आहे की तुम्हाला जर कधी एखादं समजा आम्हाला जर कधी स्टेटमेंट द्यायचं, काही द्यायचं, तर त्याला वरच्या ऑथॉरिटीची आम्हाला हे पाहिजे ना. त्यांनी अचानक आता जे साहेबांची नेमणूक झाली आहे ना, ते साहेबांची त्यांनी अचानक रजा दिली आहे.
हां,
म्हणजे त्यांची रजा आम्ही पाठवली आहे वरती मंजुरीला.
बर बर, हां हां,
तर मंजुरीला जेव्हा रजा मंजूर होईल तेव्हा त्याच्यासोबत त्यांचा चार्ज कोणाला दिलं तेही समजेल आम्हाला त्याच्यामध्ये.
अच्छा.
मग ते जेव्हा समजेल तेव्हा आम्ही तुमच्याशी, म्हणजे ते तुमच्याशी बोलू शकतात डायरेक्टली, असं आहे.
आणि सर, आता त्यांच्यानंतर जे कोणी अधिकारी, जिम्मेदार अधिकारी असतील सहाय्यक, त्याच्यानंतर त्यांनी त्यांना देसाईंना बोलू द्या फोन करून. ते बसलेले आहेत, त्यांच्याविषयी आम्ही काय निर्णय घेऊ विचारा.
हा सर्व प्रकार कारण देसाई साहेबाला माहित असल्यामुळे त्याने आम्हाला म्हणले, करत असला तर करा बिंदास उपोषण.
सर, सोलापूरमध्ये आम्ही वैतागलो, खूप वैतागलो त्या सर देसाई साहेबांना.
देसाई, जिंतूरकर ते सगळे ते आहेत.
त्याच्या अगोदर कधीच असं झालेलं नाही तिथं. नारागुडे साहेब होते, त्यानंतर आपले राऊत साहेब होते.
नमस्कार, मी मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष. तर बरेच दिवसापासून आम्ही बार्शी शहरामध्ये बेकायदेशीर गुटखा गुटखा माफिया त्यांच्यावर कारवाई करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व त्यांचा माल हस्तगत करा म्हणून सोलापूर शहर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन स- श्री देसाई साहेब यांना वारंवार लेखी पत्राद्वारे विनंती केली असता तरी देसाई साहेबांनी कुठलीही कारवाई न करता अ, त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुणे अन्न व औषध प्रशासन सहा आयुक्त भोगावडे साहेब यांच्याकडे अ, मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. तरी त्या आंदोलनाला आमच्या यश आलेलं आहे. अ, भोगावडे साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की बार्शी शहरामध्ये गुटखा मुक्त बार्शी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे कोणी आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज भोगावडे साहेबांचा अ, मनापूर्वक धन्यवाद करतो व अ, सोलापूर बार्शी तालुक्यात व शहरात जे गुटखा तस्कर आहेत त्यांना जेरबंद करण्याची विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.